मी जे आहे ना ते टेलिफोन भवन जे BSNLचं ऑफिस आहे या ठिकाणी आहे. इथं जे माझ्या मागं नागरिक दिसायला लागले ते नागरिक आहेत ते रेणापूर तालुक्यातल्या एक शेवटच्या टोकाला असलेलं खलंग्री गाव आहे. आजूबाजूला डोंगर आहे. तिकडं ते दुर्गम भाग असल्यामुळं तिथं जे मोबाईलधारक असतात किंवा जे आता स्मार्टफोन यूज करणारे आहेत किंवा ह्या सगळ्या रेंज येत नाहीत, त्यासाठी गावातले लोक एकतर ते BSNLचं टावर चालू करा किंवा ते तिथलं काढा किंवा ते काढून टाका अशी त्यांची एक भूमिका घेऊन ते इथं आलेले आहेत. बाबा, कशासाठी आलात तुम्ही? आलात कशासाठी एवढं सांगा.
ते मोबाईल फोनचे ऑफिस बंद आहे म्हणून.
काय अडचण आहे? का बरं बंद केले?
ते काय दुरुस्तच करणार गेले ते.
किती दिवस झाले?
ते 10 वर्ष झालं.
10 वर्ष झाले. 10 वर्षापासून बंदच आहे.
हां.
तो कशासाठी आलात तुम्ही?
2000 साली ग्रामपंचायतच्या वतीनं जे एक BSNL tower गावात व्हावं या उद्देशानं ग्रामपंचायतनं स्वखर्चानं जागा विकत घेऊन BSNL tower व्हावं यासाठी जागा ती दानपत्र देण्यात आली. त्यानंतर BSNL tower हे खलंग्रीत उभारण्यात आलं. त्यानंतर एक 7 ते 8 वर्ष 2002पासून एक 10 पस्तोर की टावर व्यवस्थित चालविण्यात आलं, रेंज येत होती. त्यानंतर कालावधीमध्ये BSNL टावरची रेंज क्लिअर बंद झाली. त्यावेळेस वारंवार ग्रामस्थाच्या वतीनं BSNL कर्मचाऱ्याशी संपर्क साधून निवेदन देण्यात आलं. त्यावेळेस कुठलाही कर्मचाऱ्याने रिस्पॉन्स न देता त्या टावरकडे दुर्लक्ष करण्यात आलं त्यांच्याकडून, कर्मचाऱ्याकडून. आणि गेली एक 10-12 वर्ष झालं हे टावर बंद आहे. गेली 10-12 वर्ष झालं हे टावर बंद आहे. त्यानिमित्तानं आज आम्ही प्रबंधक कार्यालय लातूर, BSNL प्रबंधक कार्यालय लातूर या ठिकाणी आम्ही त्यांना असं निवेदन दिलं की बाबा येणाऱ्या 31 तारखेपासून हे BSNLचं टावर दुरुस्त करून आम्हाला त्या सेवेमध्ये उपलब्ध करून द्या, अन्यथा आम्ही 31 तारखेच्या नंतर सर्व ग्रामस्थ खलंग्रीच्या वतीनं आत्मदहन करणार आहोत असा इशारा दिलेला आहे.
कोण आहेत सरपंच तुमच्यातले? तुम्हीच आहेत का? काय अडचणी येतात गावात नेमक्या?
उपसरपंच.
गावात रेंज नसल्यामुळं संपर्कच होत नाही ना बाहेर जा.
5G 4Gचा जमाना आला आता काय
2G सुद्धा चालणार, 5G कुठलं चालतंय त्याच्यात?
कॉलिंग होते का?
कॉलिंग बी नाही, काहीच नाही.
काय
त्याच्यावरती बॅटऱ्या चार्जिंग नाही, लाईट नाही, सगळे असले कारणं देत गेले आता पण त्यांनी.
कारण देत गेले?
हां, त्याच्यामुळं ते कधी आल्यात म्हणायचे, कधी टाकल्यात म्हणायचे, कधी टाकायला म्हणायचे. पुन्हा ते रेणापूरचं तर ऑफिसमध्ये तिथं कुणी बोलायला आणि बघायलाच कुणी तयार नाही. त्याच्यामुळं ते आता सगळं पूर्ण टावरच बंद आहे आणि ते चालू करावं प्रत्येकानं. ती BSNLचे कार्ड घेऊन त्याच्यावर रिचार्ज मारल्यामुळं महिन्याची कपात तर व्हायलेच, पण कॉल एकही होईना गेला त्याच्यावर.
किती दिवस झाला बंद आहे?
हे 10 वर्षापासून कंप्लीट बंद आहे.
10 वर्षापासून बंद आहे.
हां. आणि आम्ही ही अकाउंटला नंबर हे ते दिल्यामुळं नाविलाज असतो, ते बॅलन्स टाकावंच लागायला आणि ते कार्ड सांभाळावं लागायला.
का बरं, कशामुळे करताय आता? काय निवेदन दिलं?
निवेदन आता टावर 10 वर्षापासून बंद आहे. सिटीमध्ये जसं बोर्ड दाबलं तसं 4G 5G range चालती, तसं खेड्यामध्ये चालतच नाही ना. मग शेतकऱ्यांनी मोबाईल वापरायचा नाही का?
कॉलिंग होते का?
कॉलिंग देखील होत नाही. गोल असा सिग्नल येते, गोल, एकही गाडी येत नाही, रेंज येत नाही, मॅसेज येत नाहीत, काहीच येत नाहीत. आणि सध्या लाडकी बहीणची फॉर्म चालू आहेत, KYC चालू आहे, आधारची KYC चालू आहे. त्या KYCला प्रत्येकाने हा BSNLचा नंबर दिलेला आहे, त्याला SMS येतात. SMS आल्यानंतर तो OTP आल्यानंतर, KYC होती. मग किती मोठं नुकसान आहे शेतकऱ्यांचं. त्यासाठी वैतागून शेतकऱ्यांनी आत्मदहन हा शेवटचा पर्याय आहे आणि शेवटचा पर्याय अवलंबला आहे, कारण की 10 वर्षापासून या BSNL कंपनीला जाग येत नाही, त्याला जाग आणण्यासाठी आत्मदहन करायचं ठरलेलं आहे.
बरं, हे जागा विकत घेतली जाते का विकत दिली जाते?
जागा आम्ही गाववाल्यांनी विकत घेऊन वैयक्तिक जागा या BSNL ऑफिसला दानपत्रावर दिली आहे.
म्हणजे
त्यावेळेस आम्हाला येऊ ही मोठा उल्हास होता त्याचा. त्याच्यामुळे गाववाल्यांनी वर्गणी करून ती जमीन विकत घेतली आणि ह्यांना दानपत्र दिलं. का तर ह्याचं भाडं बी नाही आणि कर्मचारी बी नाही. उलट भाडं तत्वावर गेलं असतं तर आमची ग्रामपंचायतला ह्याचं भाडं तर जमा झालं असतं. ह्यांना भाडं नाही ना काही नाही, आणि जमीन फुकट मिळाली. आणि त्याच्यामुळे ह्यांनी
माझ्या मते पहिलं गाव आहे बुवा हे, म्हणजे असं टावरसाठी
असं टावरसाठी जमीन विकत घेऊन देणार पहिलं गाव आहे.
निवेदन देणार गाव
लातूर जिल्ह्यात तर पहिलं आहे माझ्या माहितीत.
लातूर जिल्ह्याचं पहिलं गाव.
लातूर जिल्ह्यात.
नसता.
भयानक आहे. 5G 4Gचा जमाना आहे आणि या डिजिटल युगामध्ये जर गावातल्याच लोकाला त्या आम्हाला संबंधित यंत्रणेची किंवा संबंधित टेलिफोन कुठले आहे या संदर्भात आम्हाला इथे येऊन निवेदन द्यावं लागतंय. आता ह्यांची मागणी जी आहे की 31 तारखेपर्यंत जर ह्या समजा ह्यांनी तिची दुरुस्ती केली नाही किंवा तिथून काढून टाकलं नाही तर याच्या पुढचं वेगळं आंदोलन असेल असं बोलण्यात येतं. माझे सहकारी शिंदे साहेब, मी चंद्रकांत सूर्यवंशी, Jan Man Tak, Latur.